नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक HITECH EDUCATION BEED. आज आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की मागील दोन ते तीन वर्षामध्ये कित्येक विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम अपिअर केली महाराष्ट्रामध्ये, त्यातली किती मुलं क्वालिफाय झाले आणि दरवर्षी किती किती विद्या कॉलेजला जागा वाढत गेल्या ह्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर आज आपण आज तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्याला NEET U G दोन हजार पंचवीस बद्दल नवीन नवीन काही जे अपडेट असतील ते तो आपल्याला आपल्या मोबाईलवरती भेटत जातील. त्याबद्दल त्यामुळं आपण आपल्या चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा. तर आजचा आपला विषय आहे की महाराष्ट्र स्टेटमध्ये मागील दोन तीन वर्षामध्ये नीट यू जीमध्ये किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिल्या आणि किती प्रकारचे कॉलेजेस आहेत आणि दरवर्षी किती किती कॉलेजच्या किती किती कशा कशा जागा वाढल्या आहेत, आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारचे कॉलेजेस आहात आहेत. एक तर government, semi government, semi government आणि प्रायव्हेट. तर गव्हर्नमेंटमध्ये कुठले कॉलेज येतात? तर government, government aided. Government aided म्हणजे जे पहिले private college, semi government college होतात पण ते पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात आलेले. असं गव्हर्नमेंट एडेड कॉलेज. काही कॉलेज जे आहेत ते कॉर्पोरेशनचे कॉलेज आहेत. दुसरे आहेत सेमी प्रायव्हेट कॉलेज की जिथं पूर्णपणे प्रायव्हेट कॉलेजेस असतात. आणि तिसरं जे आहे तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये तिसरा भाग जो येतो तो डीम्ड. डीम्ड म्हणजे पूर्णपणे स्वतंत्र स्वायत्त संस्था असते की ज्याचं पूर्णपणे युनिव्हर्सिटीज वगैरे जे आहेत हे तर त्यांचे स्वतःचे असतात. असे तीन प्रकारचे कॉलेजेस आहेत. तर एम बी बी एसचे जे आपले काही कॉलेजेस आहेत तर त्याच्यातले जे काही कॉलेजेस आपण ज्या बोललो की काही कॉलेजेस जे आहेत ती गव्हर्नमेंट आहेत, गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहेत. गव्हर्नमेंट एडेड कॉलेज म्हणजे कुठले की जे सुरुवातीला प्रायव्हेट होते पण ते पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत आले, त्याला गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतात. ह्या कॉलेजला पूर्णपणे जी आहे फॅसिलिटी आहे ही गव्हर्नमेंटच्या कॉलेजप्रमाणे भेटते. तिसरं जे आहे ते कॉर्पोरेशन. तर कॉर्पोरेशनचे आपल्या इथले जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रातले, हे MUMBAI मधले जे कॉलेजेस आहेत हे पूर्णपणे कॉर्पोरेशनच्या अंडर येतात, पण ह्याला कंट्रोलिंग पूर्ण गव्हर्नमेंटची असते, गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत असतात आणि ह्याला पूर्णपणे जी सवलत असते ही तर गव्हर्नमेंटप्रमाणे असतात. दुसरे असतात ते प्रायव्हेट सेमी. तर प्रायव्हेट सेमी कॉलेजमध्ये जे आहेत तर हे महाराष्ट्रातले भरपूर जे कॉलेजेस आहेत की प्रायव्हेट आहेत, त्याला कंट्रोलिंग ही गव्हर्नमेंटचीच असते. गव्हर्नमेंटची म्हणजे तर एम एच एसमध्ये, एम एच एस म्हणजे काय तर Maharashtra University of Health Science Nashik. आपल्या महाराष्ट्रात एकच युनिव्हर्सिटी आहे जी की मेडिकल अलाइड मेडिकल कोर्सला आहे आणि अलाइड कोर्सला आहे, ती म्हणजे M H S, Maharashtra University of Health सायन्सचं. तर हे नाशिकला याचं आपली युनिव्हर्सिटी आहे. त्याच्या अंतर्गत कॉलेज कुठलं असतात तर गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड, कॉर्पोरेशन आणि प्रायव्हेट सेमी हे जे कॉलेज असतात हे कॉलेज पूर्णपणे युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येतात. <clears throat> दुसरं म्हणजे आहे पूर्णपणे डीम्ड कॉलेजेस असतात, ते प्रायव्हेट कॉलेजेस असतात. तर हे कॉलेजचं ह्याचं कंट्रोलिंग किंवा याची प्रोसेस कोण करतं? ते M C C medical counselling committee जी आहे हे पूर्णपणे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये होतं. तर त्याच्यात कुठले कुठले कॉलेजेस येतात? तर एक तर डीम्ड येतात, दुसरे एम्स कॉलेज असतात. तर टोटल एम्स आपल्या भारतामध्ये वीस आहेत, तर महाराष्ट्रात एकच आहे नागपूरला. आणि तिचं तिसरं म्हणजे ए एफ एम सी म्हणजे आर्म फोर्स मेडिकल कॉलेज जे आहे पुण्यामध्ये एकच आहे, भारतात एकच कॉलेज आहे. ही पूर्णपणे याची प्रोसेस आणि कंट्रोलिंग कोण बघतं? तर एम सी सी. एम सी सीच्या प्रोसेस थ्रूच होतं, जे की आपण त्याला म्हणतो पंधरा टक्के ऑल इंडिया काउन्सिलिंग म्हणतो. आता त्याच्यानंतर बघूयात की आपण मागील तीन वर्षाचा डेटा बघू की जसं आपण मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे म्हणलं की दोन हजार बावीस साली महाराष्ट्रामध्ये किती मुलांनी नीटसाठी फॉर्म भरला होता की किंवा किती मुलांनी अपिअर केलं, तर तो आकडा आहे एक लाख पंच्याण्णव हजार तीनशे अडतीस इतके विद्यार्थी नीटची एक्झाम द्यायला दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र स्टेटसाठी बसले होते. तर त्यातले क्वालिफाय विद्यार्थी किती झाले? तर एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर मुलं, हे मुलं एवढे इलिजिबल झाले, जे की एम सी सी असो किंवा M S T C E T G काही आपली महाराष्ट्र महाराष्ट्र स्टेटची जी काही मेडिकल प्रोसेस आहे त्याच्यासाठी क्वालिफाय झालेले मुलं आहेत, तर एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर. तर त्या साली म्हणजे दोन हजार बावीस साली एम बी बी एसच्या गव्हर्नमेंटच्या सीट किती होत्या महाराष्ट्रामध्ये? तर चार हजार सातशे पन्नास आणि प्रायव्हेट कॉलेजच्या किती होत्या? तर दोन हजार सातशे सत्तर. अशा टोटल सीट होत्या सात हजार पाचशे वीस. म्हणजे तुम्ही फरक पहा, क्वालिफाय झालेली मुलं किती होते? तर एकोणऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर. किती मुलांमधनं? तर एक लाख पंच्याण्णव हजार तीनशे अडोतीस मधनं. याच्यातनं मुलं एमबीबीएस ला किती बसणार होते? तर सात हजार पाचशे वीस. हे कुठले सीट म्हणून सांगतोय मी आपल्याला? गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट ह्या दोन प्रकारचे जे कॉलेजेस आहेत आपले, प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट, ह्याच्यामध्ये टोटल सात हजार पाचशे वीस सीट्स होत्या. तर त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला महाराष्ट्रामध्ये किती मुलांनी नीटसाठी फॉर्म भरला होता किंवा ॲपरिंग ॲपरिंगमध्ये होते ते, ॲपर झाले, तर ते होते दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकोणीस इतके विद्यार्थ्यांनी मुलांनी नीटची एक्झाम दिली. Out of two lakh seventy three thousand eight hundred nineteen मधनं किती मुलं एलिजिबल झाले? तर मुलं एलिजिबल झाले एक लाख अडतीस हजार आठ मुलं, एवढे मुलं एलिजिबल झाले दोन हजार तेवीस साली. त्यावेळेस गव्हर्नमेंटच्या सीट्स किती होत्या आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर चार हजार नऊशे पन्नास. तर प्रायव्हेटला किती होत्या? एक हजार तीनशे सत्तर, म्हणजे एकतीसशे सत्तर सीट्स होत्या. म्हणजे टोटल किती होत्या? तर आठ हजार एकशे वीस. म्हणजे टोटल सीट सीट्स किती वाढल्या तर दोन हजार बावीस आणि तेवीस <clears throat> ह्या वर्षामध्ये जर पाहिलं तर टोटल सहाशे सीट्स वाढल्या गेल्या. पण क्वालिफाय मुलं जसं की दोन हजार बावीस साली सेवन्टी नाईन थाउजंड समथिंग मुलं एलिजिबल होतात, तर दोन हजार तेवीस साली वन लॅक थर्टी वन थाउजंडमध्ये येतात. तर ह्याच्यामध्ये डिफरन्स पाहिला तर खूप मोठा डिफरन्स आहे. तर डिफरन्स किती आहे तर जवळपास एकावन्न हजार मुलांचा डिफरन्स आहे की जे मुलं इलिजिबल झाला, पण जागा किती वाढल्या सहाशे, त्यामुळं कॉम्पिटिशन भरपूर होतं. त्याच्यानंतर आता जर पाहिलं आपण रिसेंटली जर पाहिलं गेलं तर रिसेंटली दोन हजार चोवीसमध्ये काही कॉलेजेस आहेत ते ॲड झाले, नवीन कॉलेजेस जे सेकंड थर्ड राऊंडला ॲड झाले महाराष्ट्रातले काही कॉलेज गव्हर्नमेंटच्या याच्यात ॲड झाले. तर त्यावेळेस जर पाहिलं तर ह्या वर्षी दोन हजार चोवीसला टोटल दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे बेचाळीस मुलांनी नीट अपेअर केली ओनली इन महाराष्ट्र स्टेट. महाराष्ट्रामधनं किती मुलांनी फॉर्म भरण्यासाठी किंवा एक्झाम दिली तर दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे बेचाळीस. त्यापैकी मुलं जे आहेत क्वालिफाय झालेले जे मुलं आहेत तर एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस एवढे मुलं इलिजिबल झाले गेले. म्हणजे कितीपैकी दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे बेचाळीस पैकी मुलं जे इलिजिबल झाले एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस मुलं इलिजिबल झाले. त्यावेळेस ह्या सिच्युएशनमध्ये महाराष्ट्रात एमबीबीएस गव्हर्नमेंटला सीट किती होत्या तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट एमबीबीएसच्या कॉलेजच्या सीट्स होत्या सर्व कॅटेगरीला मिळून सीट्स होत्या पाच हजार आठशे पन्नास आणि प्रायव्हेटला किती वाढल्या तर बत्तीसशे वीस सीट झाल्या. म्हणजे <clears throat> दोन हजार तेवीस चोवीसचा जो सीटचा वाढण्याचे जे काही सीट्स वाढल्या आहेत तर नंबर ऑफ सीट्स म्हणजे नऊशे पन्नास सीट्स वाढल्या गेल्या. हा ह्या वर्षी गव्हर्नमेंटचे कॉलेज एमबीबीएसच्या आल्यामुळे वाढले तेवढे सीट्स. त्याच्यामध्ये टोटल ज्या सीट्स आहेत ह्या वर्षी प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट मिळून नऊ हजार सत्तर सीट्स ह्या एमबीबीएस साठी महाराष्ट्रात कुठल्या कॉलेजला आहेत तर गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेटला. पूर्णपणे प्रायव्हेटला नाही, प्रायव्हेटला म्हणजे पूर्णपणे प्रायव्हेट म्हणजे कुठे डीम्ड कॉलेज, आपण ह्यामध्ये सीट कन्सिडर म्हणजे आपण ते कॅल्क्युलेशन धरलं नाही. ह्या विषयावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नऊ हजार सत्तर सीट्स म्हणजे दोन हजार पंच दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे बेचाळीस मुलं मुलांनी अपियर केली, त्यातले एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस मुलं अपियर झाले म्हणजे इलिजिबल झाले आणि सीट्स किती होत्या नऊ हजार सत्तर. तर हे आपल्या सध्याच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली की महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारचे कॉलेजेस आहेत, त्यापैकी त्याच्यातल्या कुठल्या कॉलेजला ह्या वर्षी किती सीट होत्या, मागच्या वर्षी किती सीट होत्या. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बावीस, तेवीस, चोवीस ह्या तीन वर्षाबद्दल डिस्कस करण्याचा किंवा चर्चा करण्याचा उद्देश काय, तर दरवर्षी विद्यार्थी वाढत आहेत, इलिजिबल मुलं वाढत आहेत, अपिअरिंग करणारे मुलं वाढत आहेत, पण सीट्स त्याप्रमाणे वाढत नाही, सीट्स अल्पशा वाढत आहेत. त्यामुळे मुलांनी जास्तीत जास्त किंवा पालकांनी ह्या गोष्टी लक्षात घ्याव्या की कॉम्पिटिशन भरपूर असल्यामुळे अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण एमबीबीएस गव्हर्नमेंटला जाण्यासाठी किती सीट्स आहेत ह्याबद्दल आपण सगळी माहिती पाहिलेली आहे.
तसंच ह्याबद्दलची पूर्णपणे जी माहिती आहे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, व्हॉट्सअप चॅनलवरती आम्ही पी डी एफ स्वरूपात तर देणारच आहोत, तर ती पण विद्यार्थ्यांनी पालकांनी पाहावी. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सबस्क्राईब करण्यासाठी बायोच्या लिंकमध्ये आम्ही व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही त्याला जॉईन करू शकता. तसंच ऑनलाईन काउन्सिलिंगसाठी पण आपण आम्हाला संपर्क साधू शकतात. ऑफलाईन काउन्सिलिंग जी पेड काउन्सिलिंग आहे, ऑनलाईन पेड काउन्सिलिंग आहे, त्या त्याच्यात बी आपल्याला सहभाग घ्यायचा असेल, जेणेकरून NEET U G दोन हजार पंचवीसमध्ये ॲडमिशनच्या संदर्भात येणार जे काही नवीन नवीन अपडेट्स आहेत की कुठले कॉलेज येणार आहेत, किती सीट्स आहेत, कॅटेगरीला किती सीट्स आहेत, फीस वगैरे काय आहे, कुठल्या मार्कवरती आपल्याला कॉलेज अलॉट होणार आहे, ह्याबद्दल सगळं आपल्याला त्याबद्दल माहिती भेटणार आहे आपल्या व्हॉट्सअप चॅनलला व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमाथ्रू, ऑनलाईन काउन्सिलिंग थ्रू असेल किंवा ऑफलाईन काउन्सिलिंग थ्रू असेल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. आपण आमच्या हायटेक चॅनलच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त Like आणि शेअर करावे, जेणेकरून आपल्याला भविष्यात येणाऱ्या काळात जास्तीत जास्त नीटच्या ॲडमिशन संदर्भात माहिती मिळत राहील. धन्यवाद.